स्मार्ट अहमदनगर न्यूज सिन्नर मधील वाहतूक कोंडी फुटली अतिक्रमणे हटवली रस्त्याने घेतला मोकळा श्वास पोलीस निरीक्षकांच्या संकल्पनेतून नायलांडोरीचा प्रयोग वाहतूक कोंडी झाली सुरळीत सिन्नर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील खापराळे नाका व सिन्नर सरदवाडी रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण होऊन नागरिकांना जाणे येण्यासाठी मोठा त्रास होत होता त्यावर ठोस उपाययोजना म्हणून पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी नायलॉन दोरीचा पॅटर्न राबवला आहे सिन्नर नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांनी या मोहिमेत सहभाग घेतला त्यामुळे इथल्या वैशिष्ट वाहतुकीला आळा बसून या परिसराने मोकळा श्वास घेतला आहे सिन्नर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणाऱ्या कापराळे नाका व सिन्नर सरदवाडी रस्त्यावर भाजी बाजार भाजी विक्रेते व हातगाडी टपरी दुकानाच्या अतिक्रमणामुळे कायम वाहतुकीची कोंडी होत असल्याबाबत नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर तक्रारी केल्या होत्या त्या अनुषंगाने चंद्रशेखर यादव यांनी आपला फौसफाटा घेऊन काल दिनांक सव्वीस जानेवारी रोजी सिन्दर नगरपालिका अतिक्रमण विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांसमवेत प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन संबंधितांना आपापली दुकाने मागे घेण्याच्या सूचना केल्या त्याप्रमाणे त्यांनी आपली दुकाने मागे घेतली होती ही कारवाई चार तास सांगली पोलीस निरीक्षक यादव यांनी अनेक ठिकाणी असा प्रयोग करून वाहतुकीची समस्या सोडवली आहे त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी पोलीस कर्मचारी व नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांना आज दिनांक सत्तावीस रोजी सोबत घेऊन सकाळपासून दोन ते अडीच तास मायला दोरीचा प्रयोग राबवून या दोऱ्या लोखंडी खेळाने मजबूत ठोकल्या आहेत यापुढील काळात दोऱ्यांच्या आततील बाजूलाच भाजी विक्रेत्यांनी बसावे अशा सूचना दिल्या जो कोणी या नियमांचे उल्लंघन करेल त्यांना कारवाईला सामोरे जावे लागणार असल्याचा इशारा पोलीस निरीक्षक यादव यांनी दिला आहे या अनोख्या उपक्रमाचे शिंदारच्या नागरिकांकडून कौतुक होत आहे नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक शहाजी उमा अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर व उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव पो हवा सुखदेव जाधव माणिक टिळे पोना विनोद गोसावी समाधान बोराडे धनाजी जाधव हेमंत तांबडे अंकुश भराडे कृष्णा कोकाटे मंगलसिंग सोनवणे प्रकाश चव्हाण तसेच सिन्नर नगरपालिका अतिक्रमण विभागाचे अमित रायते प्रशांत गरगटे सागर वराडे गणेश जगताप आदींनी याबाबत परिश्रम घेतले उपसंपादक शुभदा भिंगार बिवे ब्युरो रिपोर्ट स्मार्ट अहमदनगर न्यूज Мадна Гарниудс.